माननीय जाधव वकील साहेब, माननीय सुधाकर जाधव, माननीय चंदू दौंडे साहेब, माननीय तुकाराम भाऊ, चंदू काळे आपटे माळ्यातून इथे उपस्थित आहेत, फडतरे साहेब आहेत आणि ज्यांचं भाषण तुम्ही मनापासून ऐकलं, ते या विभागातून ज्यांनी ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून काम केलं ते बाळासाहेब. तुम्ही सर्वजण की तुमच्या जीवावरती, तुमच्या जोरावरती पूजाताई पण निवडून येणार आहे, UT Jadhav sir पण निवडून येणार आहे. फक्त दबावात राहू नका, दबून राहू नका. काय वाघा बॉर्डरवर आपण नाही, आपण आटपाडीत आहे, आपण आंबेमन मळ्यात आहे, हाके मळ्यात आहे. कोणताही कसलाही दबाव न घेता तुम्ही या निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे हे सांगण्यासाठी मी तुमच्याकडे आज आलोय. उतरला का नाही का लपून छपून चाललंय? नाही ना? आता बाळासाहेबांनी यादी वाचून दाखवल्या किती केले, कामाचं मार्केटिंग करायला माणसंच नाहीत. बरोबर आहे बाळासाहेब? हा? नाहीतर या तालुक्यात म्हणजे आम्हीच विकास करतोय असं एक हवा उठवणारी पण माणसं खूप आहेत. आम्हीच विकास करतोय, आम्हीच करतोय, आम्हीच करतोय. तर 4 वर्षाचा मी आमदार होतो फक्त. 2020च्या मे महिन्यात मला विधान परिषद मिळाली आणि 2024च्या नोव्हेंबर महिन्यात ती गेली. म्हणजे 20, 21, 22, 23, 24 म्हणजे 4, 4.5 वर्ष असेल. 4.5 वर्षामध्ये आटपाडी तालुक्यामध्ये गावागावात जी कामं केलेली आहेत त्या कामाचा हिशोब आणि 90 पासून 2024 पर्यंत असलेल्या आमदारांच्या कामाचा हिशोब मी अत्यंत जबाबदारीने बोलतोय. आणि आपण जी कामं केले ती लोकांच्या उपयोगी काम आहे. सभा मंडप असेल, रस्ते असतील, पेविंग लोक असतील, मोठमोठे 5, 50, 100 लोक बसतील अशा पद्धतीचे हॉल असतील, अशी सगळी कामं केलेली आहेत आणि ती दिसत आहेत. करगणी सारख्या एका गावात 16च्या वर सभा मंडप दिले, 16च्या वर. त्यांनी दाखवा मला. अनेक वेळा त्यांच्याकडे आमदारकी आहे. 4 वर्षाच्या पद्धतीनं रेशो करावा. संधी मिळाली तर आपण सोनं करतोय, तर संधी जास्त मिळाली नाही त्यामुळे करायचं काय सांगा. आटपाडीमध्ये पहिल्यांदा भाजपाचं पॅनल लागतंय आणि तुम्हाला एक नामी संधी आली आहे भारतीय जनता पार्टीला निवडून द्यायची आणि अखंड महाराष्ट्रामध्ये मेसेज द्यायची एक मोठी संधी आटपाडी शहरातल्या मायबाप जनतेला आली आहे. अत्यंत विचारपूर्वक हे राजकारण करा.
राजकारण हे विचारपूर्वक करायचं असतं. मटण खाऊन, अंडी खाऊन, काहीतरी कुणाचं तर पिऊन मत द्यायचं नसतंय. आता महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे त्याचा सर्व अभ्यास करून आपण पुढं कसं जायचं याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळे या परिसरातल्या लोकांनी सगळ्यांनी ताकदीनं एकत्रित येऊन संघटितपणे या निवडणुकीला सामोरं जाणं आवश्यक आहे. आता युटी जाधव सरांनी नोकरी सोडली, मग त्यांना नगराध्यक्ष करणं जबाबदारी आपली की नाही? आहे की नाही? जरा जोरात बोला, जेवण आपलीच आहे ना. आपला एक माणूस 1 लाखभर रुपये पगार मिळणारी नोकरी सोडतोय आणि निवडणुकीला सामोरं जातोय, तर आपलं कर्तव्य आहे ना. आणि कोण पाडू शकत नाही. तुम्ही सगळे एक झाल्यानंतर कोणी पाडू शकत नाही. पैसेवाला काय, सत्तेवाले काही करू शकत नाही. युटी जाधव सरांची सीट 2000 2,500च्या फरक ही ताकद आहे इथं. नाही मग ह्यो काय म्हणत, तो काय म्हणत, ह्यो रागात बघतोय का, तो वाटतोय का, काय नाही रे, हे सगळं बोगसगिरी आहे. तुम्ही या सगळ्या विषयाकडे लक्ष न देता पूर्ण शहरातल्या लोकांनी एकदम बिनधास्तपणे या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. तिकडे आता काश्मीरला निवडणुका एकदम स्वच्छ आणि निर्मळ, जिथं अतिरेकी तिथं. इथं तर आपल्या आटपाडीत आपण राहतोय सगळे. आटपाडीतलं निवडणुकीचं वातावरण हे एकदम स्वच्छ असलं पाहिजे. आणि काय नसतं हे असं दादागिरी. मी तर किती वर्ष झालं काम करतोय, मला इथं मारतो तिथं मारतो, आम्ही किती वर्ष झाले अजून कोणीच काही केलं नाही. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. हाकेमाळ्यातल्या लोकांना माझी नम्रतेची विनंती आहे. मध्ये अत्यंत ताकदीनं हा मला माझ्यासोबत उभा राहिला. जेव्हा माझा पडता काळ होता तेव्हा हाकेमाळा सगळ्यात आधी धावून यायचा. आटपाडीत कुठलाही कार्यक्रम असला हाकेमाळ्यातली मुलं सगळ्यात पुढे असायची. अनावधानानं मागं काहीतरी घटना घडली आहे आणि त्या आता आम्ही पण इथं सगळी आहे, त्या घटनेशी मला काही मात्र संबंध नाही. पण त्याचा त्या सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही सगळे एक या, एकत्रितपणे या, आपल्या पूजाताईच्या पाठीमागे ठामपणे उभं राहावा. युटी जाधव सर आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, त्यांच्या पाठीमागे ठामपणे तुम्ही उभं राहावा ही विनंती मी त्या सगळ्या लोकांना, इथल्या हाकेमाळ्यातली मंडळी बरीच आहे त्यांनाही सांगतो, तुम्ही त्यांनाही निरोप द्या. तर आमची त्यात काही चूक नाही. मी नागोबाच्या मंदिरात तुम्हाला सांगतोय, आमचा इथं सगळी टीम आहे. परत त्यांचा गैरसमज झाला आणि ते बरोबर आमच्यावरती, पण अशी परिस्थिती नाही. ते राजकारण राजकारणाच्या पद्धतीने होऊन जाईल, परंतु आपल्या जीवाभावाची माणसं तुटल्याच्या नंतर अतीव दुःख त्या सगळ्या गोष्टीचं होतं. आता बाळासाहेबांनी अनेक विषय इथं सांगितले, हे सगळे लोकांनी गेले पाहिजेत विषय. जी कामं या प्रभागात झालेली आहेत ती कामं लोकांच्या पर्यंत तुम्ही पोहोचवली पाहिजे. आपण या शहरामध्ये.
सांगणारा माणूस नाही. मार्केटिंग करायला लागते ना, मार्केटिंग करणारा कुणी माणूस नाही. आता जशी या ठिकाणी जशी सगळ्या प्रभागात कामं केलेली आहेत, पण जिथं आम्हाला संधी नसताना केलेली आहेत ना, तिथे काय आमचा कधी सरपंच नव्हता, कधी आमच्या ग्रामपंचायत सदस्य नव्हते, तरी सुद्धा मोठ्या प्रमाणात काम करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. आणि जर तुम्ही नगराध्यक्ष आणि सगळे नगरसेवक निवडून दिले, अख्खं शहर बदलून देण्याची ताकद आणि क्षमता भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, मी एवढा का बोलतोय, कारण मुख्यमंत्रीच आपला इतका जबरदस्त आहे. मुख्यमंत्री महोदयांचं लक्ष अख्ख्या महाराष्ट्राकडे आहे आणि त्यातल्या त्यात दुष्काळी तालुक्याकडे त्यांचं लक्ष जास्त आहे. हे आपल्याला पाणी आलंय, अरे देवेंद्र फडणवीस साहेबांच्यामुळे आलंय पाणी. हे प्रत्येक ठिकाणी लोक त्याचं मार्केटिंग करतायत. अखंड महाराष्ट्रामध्ये दुष्काळी तालुक्यात पाणी जर कुणी दिलं असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे देवेंद्र फडणवीस साहेब. एकच माणूस आहे. 14 ते 19 ला मुख्यमंत्री असताना एका वेळेस 49,000 कोटी केंद्रात आणले. किती? 49 कोटी तेव्हा मिळत नव्हती टेंभूला, तेव्हा त्यांनी अख्ख्या राज्याला 49,000 कोटी आणले. आणि म्हणून आता आपल्या सगळ्या ओढ्याने उगलीने पाणी वाहतंय. उन्हाळ्यात सुद्धा मसर सगळी तलावात असते, वड्यात असते, बेडकं डराव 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 मे मध्ये सुद्धा करते. ही परिस्थिती होती का? आम्ही जेव्हा आलो तेव्हा आंदोलन हेच करायचो आपण, टँकर द्या, जनावरांना चारा द्या, चारा छावण्या द्या, चारा डेपो द्या, काय आंदोलन आपलं असायचं. आज ती परिस्थिती आहे. आता आपण म्हणतोय ऊसाचे टोळी द्या, लोक येतात आमच्याकडे, अरे कारखान्याला सांगितलं ऊसाची टोळी द्यायला. इतका बदल गेल्या 7-8 वर्षात हा बदल आहे, इतका मोठा बदल झालाय. आटपाडी शहरामधला जर पायाभूत सुविधांनी युक्त शहर करून बदल करायचा असेल तर भारतीय जनता पार्टी शिवाय इतका मोठा सक्षम पर्याय आपल्या समोर नाही. आणि भाजपला नगराध्यक्ष देण्याची पहिली संधी आली आहे. पहिली निवडणूक आहे, ऐतिहासिक निवडणूक आहे, इतिहासामध्ये नोंद होणारी निवडणूक आहे नगरसेवकांसाठी आणि नगराध्यक्षांसाठी पण. आणि आपण मतदार म्हणून तुम्हाला पण ही संधी आहे. अरे बाबा, पहिल्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आम्ही सक्रिय होतो, आम्ही मतदान केलंय आणि आम्ही आमचे सगळे नगरसेवक निवडून आणले. वातावरण खूप चांगलं आहे शहरामध्ये. लोकांना आपल्या भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं आहे. लोक वैतागले. आरक्षण टाकली, त्याची यादी बघितली, 48 कोणाची लोक आहेत ती? सगळे आपल्या पार्टीची लोक. काय बाबा, सत्ता तुमच्याकडे आली, त्याचा गैरवापर इतका करतात तुम्ही, एका एका आता घर उठवायला लागला. तिथं पुजाऱ्यांच्या तिथं 3.5 एकरात आरक्षण टाकलंय. 25 लाख रुपये गुंठ्याची जागा आहे, समोरची जागा विकल्या. 3.5 एकर, 4 त्रिकोण 12 आणि 20, 140 गुंठे गुणिले 25 लाख, 25-30 कोटी रुपयाची जागा, त्याच्यावरती तुम्ही आरक्षण टाकता. अरे गोपीचंद पडळकर जिवंत आहे ना, कसं आरक्षण तिथं राहते मी बघतो ना.
कासार मॅडम आमच्या अध्यक्ष महिला मोर्चाच्या, ते बिचारच्या सगळ्यांना आरक्षण टाकता. अरे माकडाच्या हातात काकडा आल्याच्या नंतर काही करता तुम्ही, लोकांना कळत नाहीये. सत्तेचा माज चांगला नसतो, सत्तेची मस्ती जास्त काळ टिकत नाही. मोठे मोठे राजे सुद्धा असं रंग झालेले आहेत. रावणासारख्या राजाची लंका राहिली नाही गर्वात गेल्यानंतर. तुम्ही तर किरकोळ छोटे पुढारी आहात. सत्तेचा माज चांगला नसतो. या शहरामध्ये ज्या लोकांच्या मापटे मला कशाला पाहिजे तुम्हाला? सगळे माळ्याचे रानं मोकळी आहेत ना, गरीब लोक, माळी समाज, टाका आरक्षण सगळे. का रे, कसं काय चालेल असं? धनगराच्या जागेवरती टाका आरक्षण, गरीब मराठ्याचं दिसतोय टाका आरक्षण. ही राजकारणाची पद्धत आहे. आणि परत एक तिथं पत्र आणायचं सगळं स्टे, तीन तारखेला ती स्टे उठतंय एका मिनिटात. स्टे उठवायला काय लागतं? हे राजकारण कळत नाही शहरातल्या लोकांना. मागच्या मळ्यातल्या लोकांचं म्हणणं आहे आमची ग्रामपंचायतच पाहिजे, आम्हाला नगरपंचायत नको आहे. का रे बाबा, तुमची जबरदस्ती आहे. मग पुजारवाडी का नाही यामध्ये घेतली? तुम्हाला शहराचं डेव्हलपमेंट करायचं आहे, पुजारवाडी तर लागूनच आहे ना खेटून, का नाही पुजारवाडी घेतली? तुम्ही तिकडे 7 किलोमीटरची भिंगेवाडी यामध्ये घेतली, इकडचा मापटेमाळा आतमध्ये घेतला, पुजारवाडी का नाही घेतली? तुम्हाला तर कल्याण करायचं ना सगळं. हे नीट राजकारण समजून घ्या, पुढं काय होणार आहे. ही नगराध्यक्ष पदाची निवडणूक म्हणजे तुम्हाला स्वाभिमानानं जगण्याची संधी आहे. युटी जाधव सर जर नगराध्यक्ष झाले, स्वाभिमानानं तुम्ही जगाल. युटी जर नगराध्यक्ष नाही झाले तर गुलामीमध्ये तुम्हाला जावं लागेल, अशी परिस्थिती या शहरातली होणार आहे. हे सगळ्या लोकांना तुम्ही समजावून सांगा. आम्ही कधीतरी येतो आटपाडीला, आमचं जाणं येणं पण होत नाही फिरण्याच्या इकडच्या तिकडच्या कामातून. रोज फेस तुम्हाला करायचं आहे, इथल्या लोकांना करायचं आहे. आणि जन्म हा पुन्हा पुन्हा नाही, एकदाच जन्माला आलोय ना आपण. दबावात राहायचं, घाबरून राहायचं काय? मोगल आले काय इथं? एवढी भीती कशाची आपल्याला? या शहरातल्या लोकांना विकास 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 म्हणजे काय नेमकं? आता मी सगळ्या फिरून आलो गल्ली बोळातली, लोक बोंबलत सगळी, इथं गटार नाही, इथं रस्ता नाही, इथं रस्ता महिन्यापूर्वी गेला, निघून गेला, कामं निकृष्ट दर्जाचे आहेत, सगळे चालू आहे. हे असंच चालू राहणार. जर तुम्ही शहरामध्ये बदल नाही केला तर तुम्हाला इथून पुढच्या काळामध्ये ग्रामपंचायतचं राजकारण वेगळं, नगरपंचायतचं राजकारण वेगळं. नगरपंचायत लोकांना हरॅस करू शकते, अशा लोकांच्या हातामध्ये सत्ता गेली तर, आणि मग तुम्हाला गुलाम म्हणून ठेवतील कायमस्वरूपी. ते जर तुम्हाला करायचं नसेल तर युटी जाधव सरांचा एक चांगला आणि बेस्ट पर्याय आम्ही तुमच्या समोर दिलाय, तो तुम्ही स्वीकारा, त्यांच्या सोबत तुम्ही ठामपणे राहा. अजून वेळ आहे आपल्याकडे. आज 26 तारीख आहे, 27, 28, 29, 4 दिवस प्रचाराचे आहेत. एक दिवस परत मध्ये गॅप आहे, 2ला मतदान आहे. 5-6 दिवस खूप झालं. उलथापालथ करायला काय लागतंय? बाळासाहेबांचं भाषण रेकॉर्ड करा, व्हायरल करून.
तुम्ही सगळे निवडून या, असे त्यांनी मुद्दे मांडलेले आहेत. अत्यंत सिरियस विषय मांडला त्यांनी. आपण आम्ही काय केलं नाही. अरे कोण मार्केटिंग करतोय, कोण काय करतोय, याच्यावर तुम्हाला लक्षच नाही तुमचं. मलाही माहित नव्हतं एवढी काम आमच्याकडून इथं झाले. कशाला कोणी बघितलं, एवढं रोज चालूच आहे. हा, तुम्ही त्या लोकांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, लोकांशी बोललं पाहिजे, लोकांशी मध्ये आटपाडीमध्ये आपली सत्ता येणं ही काळाची गरज आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या तालुक्याला जर इतकं दिलंय तर त्यांना एक भेट म्हणून आपण नगरपंचायत आटपाडी देऊया ना. एवढं तर ठरवा तुम्ही. एवढं मोठं काम त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये केलंय, हे कुणाचं शक्य नव्हतं काम करणं. म्हणजे ह्या पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या दुष्काळी तालुक्यात केलंय, परंतु त्याची जाण दुष्काळी पट्ट्यातल्या लोकांनी ठेवण्याची आवश्यकता आहे. आज आपलं जीवन किती बदललं नाही तर लागणार टँकर आणा, बागांना टँकर मधून पाणी लोक घालायची बघितलं आपण. जनावर सोडून दिली, जनावर विकून टाकली पाणी नाही म्हणून, जनावरांना चारा नाही म्हणून जनावरांची पोटं फार अशी एकमेकाला थकली होती. अशी परिस्थिती आपण बघितली आहे. नवीन पोरांना ते माहित नाही या 10 वर्षाच्या, पण अगोदर आपण बघितली ना परिस्थिती आपल्या तालुक्यात काय होती. ही परत आज ज्याच्या रानात कुसळं होती तिथं आता 100-100, 200-200 टनांचा ऊस कारखान्याला जातोय. दादा 20-20, 30-30 लाखाच्या डाळिंबाच्या बागा होत आहेत. दादा 20-20, 30-30 लाख रुपयाच्या द्राक्षाच्या बागा होत आहेत. मकाची पिकं दोन दोन तीन तीन आपण वर्षात घेतोय. एवढी परिस्थिती आपली बदलली आहे आणि ही परिस्थिती कुठल्या आमदारामुळे बदललेली नाही हे लक्षात ठेवा. फक्त राज्याला एक चांगला मुख्यमंत्री मिळाला, निष्कलंक चारित्र्य संपन्न मुख्यमंत्री मिळाला राज्याला आणि राज्याचा संपूर्ण अभ्यास असणारा, राज्यासाठी काहीतरी करायची भावना असणारा आणि निर्णय घेण्याची क्षमता असणारा, घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची ताकद असणारा मुख्यमंत्री देवाभाऊ सारखा माणूस मिळाला. नाहीतर प्रत्येक तालुक्याला एक जनक आहे. मी बघतोय सगळ्यांचं, इथे एक जनक, तिथे एक जनक, हे काय नाही. अरे सरकारनं जर ती पॉलिसी केली नसती, सरकारचं ती पॉवरफुल मुख्यमंत्री नसते तर हे शक्य नव्हतं. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करा. आपल्या प्रभागातून पूजाताईला कसल्याही परिस्थितीत निवडून आणायचं. काही तुम्ही करा, भाटंदे करा, सगळ्या लोकांना जाऊन भेटा, त्यांचा हातापाया पडा, त्यांना आपला अजेंडा समजावून सांगा, युटी जाधव सरांचा अजेंडा समजावून सांगा, आपल्या पार्टीचा अजेंडा समजावून सांगा आणि संपूर्ण कायापालट करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही मदत करा. तुम्ही ही सीट निवडून द्या. तलाव तुम्हाला लागून देतो ना या वॉर्डाला. तुमच्याच प्रभागामध्ये किमान 100 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आम्ही आणणार आहे. किमान. कुठं तलावाच्या बाजूला जी फॉरेस्टची जमीन आहे ना.
बोटिंग करतोय, तिथं चांगलं रिसॉर्ट करतोय, तिथं चांगलं गार्डन करतोय, तिथं ट्रॅक करतोय फिरण्यासाठी येणाऱ्या लोकांच्यासाठी. या परिसरातली आलेली लोक तिथं फिरायला आली पाहिजे बोटिंगसाठी, असा एक प्रोजेक्ट आम्ही प्रस्तावित करतोय आणि तो तुमच्या प्रभागात आहे. मग आपला नगरसेवक इथून निवडून आला पाहिजे ना ते काम करायला. उद्या आपला इथला नगरसेवक नसेल, काम कोण करू द्या ना? हा विचार करा तुम्ही सगळे. हे जे शुक्र ओढा आहे, काय परिस्थिती आहे ओढ्याची? तुम्ही नगराध्यक्ष करा युती जाधव सरांना. 5-25 कोटी रुपये आम्ही आणतो आणि शुक्र ओढा असा सजवून घेतो, त्याचं सुशोभीकरण करून घेतो. त्या ओढ्या पात्रावरती लोक संध्याकाळी बसायला आणि फिरायला आली पाहिजे, अशी व्यवस्था या ओढा पात्राची करून देतो. आता काय तिथं गारवे, आता काय तिथं कंजा, आता काय तिथं मसर, आता काय तिथं डुकर, काय तिथं? आताची परिस्थिती हीच आहे ना. डबके साठले, मच्छर झाले, डास झाले, काय परिस्थिती आहे? हे बदलायचं असेल तर आपली लोक तुम्ही निवडून द्या, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने या बैठकीसाठी उपस्थित राहिला त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.